नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांसाठी आजची मोठी आनंदाची बातमी. फक्त तीन दिवस शिल्लक आणि सरकारी कर्मचारी होणार मालामाल. एक जानेवारीला मिळणार ही मोठी भेट. जाणून घ्या सविस्तर ही बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आठव्या वेतन आयोगाच्या सुधारणांमुळे केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. जानेवारी दोन हजार सव्वीस पासून पगार, भत्ते आणि पेन्शनमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. सातव्या वेतन आयोगाचा कालावधी हा एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपणार आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आठव्या वेतन आयोग लागू होण्याची शक्यता आहे. वेतन, भत्ते आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ अपेक्षित. मित्रांनो, केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सातव्या वेतन आयोगाचा कालावधी औपचारिकपणे संपत आहे. यामुळे आठव्या वेतन आयोगाबद्दल अपेक्षा वाढत आहे. केंद्र सरकारने ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भ अटींना मान्यता दिली आहे. दरम्यान आयोगाला वेतन, भत्ते आणि पेन्शन बाबतच्या शिफारशी सरकारला सादर करण्यासाठी सुमारे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सुमारे अठरा महिन्याचा कालावधी देण्यात आला आहे. सरकारी कारभाराची परंपरा आपण पाहिली तर वर्षाच्या सुरुवातीपासून नवीन वेतन प्रणाली लागू केली जाते. त्यामुळे एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नवीन वेतन प्रणाली लागू केली जाईल असा अंदाज आहे. परंतु त्या दिवसापासून कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार नाही. तज्ज्ञांच्या मतानुसार वेतन आयोग लागू होणे आणि वाढवून पगार मिळण्याच्या वेळेत मोठा फरक असतो. पगार किती वाढेल पहा मित्रांनो, आठव्या वेतन आयोगांतर्गत पगार किती वाढू शकतो असा प्रश्न अनेकांना पडला आहे. अद्याप कोणतेही अधिकृत आकडे नाहीत, परंतु मागील आयोगाच्या आधारे अंदाज लावले जात आहे. सहाव्या वेतन आयोगाने सरासरी चाळीस टक्के वाढ दिली तर सातव्या वेतन आयोगाने सुमारे ते बावीस ते तेवीस ते पंचवीस टक्के वाढ दिली. यात फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न होता. आठव्या वेतन आयोगाच्या सुरुवातीच्या अंदाजानुसार वीस टक्के ते पस्तीस टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेट्स पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.